पलूस तालुक्यातील आमणापूर इथं माऊलींचा रिंगण सोहळा रंगणार आहे. आमणापूर इथं श्रीहरी मंदिरात ह भ प श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड पंढरपूर यांच्या आशीर्वादानं व ह भ प श्री गुरु तुकाराम एकनाथ काळे आजरेकर माऊली यांच्या प्रेरणेनं श्री सोपानदेव काका समाधी सोहळा महोत्सव निमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अखंड हरिनाम सप्ताहाला आजपासून सुरुवात झाली. मंगळवार 20 डिसेंबर ते सोमवार 26 डिसेंबर 2016 दरम्यान हा सोहळा संपन्न होतोय. यावर्षी दुसऱ्यांदा सोमवार 26 डिसेंबर रोजी दिंडी व माऊलीच्या अश्वांचा रिंगण सोहळा होणार आहे. या 7 दिवसात ह भ प अनंतकुमार बुधगाव, ह भ प सुभाष मुगीकर इचलकरंजी, श्री चैतन्य देहूकर देहू, ह भ प नंदकुमार बोंगाळे सांगली, ह भ प भाऊसो पाटील जांभळी, श्री गुरु तुकाराम काळे महाराज आजरेकर माऊली शिरोळ यांची कीर्तन सेवा होणार आहे. या सोहळ्याला जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाचं संयोजन श्री गुरु बाबासाहेब आजरेकर वारकरी मंडळ आमणापूर यांनी केलं आहे.